नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेऊया माता लक्ष्मी आणि श्री गणेश यांची पूजा एकत्र का करावी. शास्त्रानुसार माता लक्ष्मीला संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. मान्यतेनुसार संपत्ती आणि समृद्धीमुळे देवी लक्ष्मीचा गर्व होतो. याच कारणामुळे भगवान विष्णूंना त्यांचा गर्व संपवायचा होता. म्हणूनच त्यांनी माता लक्ष्मीला सांगितले की जोपर्यंत स्त्री आई होत नाही तोपर्यंत ती पूर्ण होत नाही. माता लक्ष्मीला मुलगा झाला नाही, त्यामुळे भगवान विष्णूंचे म्हणणे ऐकून ती खूप निराश झाली. मग ती मदत मागण्यासाठी माता पार्वतीकडे पोचली. माता पार्वतीला दोन मुलगे होते, म्हणून तिने माता लक्ष्मीला सांगितले की आपला एक मुलगा ती दत्तक देऊ शकते. माता पार्वतीला माहीत होते की लक्ष्मी एका जागी फार काळ थांबत नाही, त्यामुळे ती मुलाची योग्य काळजी घेऊ शकत नाही. पण माता लक्ष्मीची वेदना समजून माता पार्वतीने तिला आपला मुलगा श्री गणेश दिला. माता पार्वतीचा पुत्र श्री गणेश मिळाल्यावरती लक्ष्मी माता खूप प्रसन्न झाली आणि गणेशाची खूप काळजी घेईन असं तिनं सांगितलं. हेच कारण आहे की ज्यामुळे हिंदू धर्मातील लोक जो सुख आणि समृद्धीसाठी देवी लक्ष्मीची पूजा करू इच्छितात त्यांना प्रथम गणेशाची पूजा करावी लागते आणि नंतर माता लक्ष्मीची. त्यामुळे लक्ष्मी माता ही प्रसन्न होऊन त्यांच्या आयुष्यात आनंद आणि सुखसमृद्धी घेऊन येते. धन्यवाद.